तर प्रेक्षकांनो, आज pinkicha vijay aso या मालिकेचा रिव्ह्यू मी थोडा आधी दिला आहे. तर आता पिंकी बघते की ती तो सायलेंट अण्णा आला. आता सायलेंट अण्णा तिला मिठी मारतो आणि म्हणतो, कारभारीन आलो बघ मी. आता पिंकी त्याच्या पाठीवरचा व्रण ओळखते आणि म्हणते, कोण आहेस तू? तू माझा धनी असूच शकत नाही. मग आता युवराज म्हणजे हा सायलेंट अण्णा म्हणतो, बरोबर ओळखलं असं बघ तुम्हाला, मी तुझा धनी नसतोय, पण तू जरा उशिराच ओळखलं असं सायलेंट अण्णा पिंकीला म्हणतो. पिंकी म्हणते, मी तुला तेव्हाच ओळखलं होतं जेव्हा तू हॉटेलच्या रूममध्ये आला होता. एखाद्या बाईला पुरुषाचा स्पर्श आणि नजर तेव्हाच कळते. माझ्या धनींचा पत्ता लागत नव्हता ना, म्हणून मी तुला काही बोलले नाही. नाही सायलेंट अण्णा तिला म्हणतो, तुझं आणि तुझ्या नवऱ्यावरच्या एकमेकाच्या प्रेमाला सल्यूट आहे माझा, पण आता तुझा नवरा आहे ना, तू तिथे जाऊन पोहोच असं म्हणून त्याने चाकू काढलाय आणि पिंकीवरती वार केलाय. पिंकीने पूर्ण ताकदीनिशी त्या वाराला प्रतिकार केलाय. आता हा सायलेंट अण्णा तिला म्हणत असतो, पहिल्यांदा वाघिणीची शिकार करतोय बघ. पिंकी त्याला म्हणते, समजतोस काय मला, शिकारीची शिकार करणारी वाघीण आहे मी. तर आता असं म्हणून या सायलेंट अण्णाने त्या पिंकीवर पुन्हा वार करायला सुरुवात केले. त्याने तिचे केस धरले आणि आता तिला मारायचा प्रयत्न करणार. पिंकी जोरात ओरडते कर्कश आणि मग तिथे त्याला मल्ली आणि त्याचा साथीदार दिसतो त्या सायलेंट अण्णाला आणि मग लगेच हा लपून बसतो. सायलेंट अण्णाचा साथीदार मल्लीला घेऊन आडगावात पोहोचलाय. आता सायलेंट अण्णा लगेच तिथून लपतोय एका झाडाखाली आणि विचार करतोय, मल्ली याच्यासोबत काय करते इथे? सायलेंट अण्णा विचार करतोय, ह्याला माझा पत्ता दिला कोणी? पिंकी म्हणते, कोण पाहिजे तुम्हाला? आता तो साथीदार विचारतोय पिंकीला, अहो ताई हे येडगाव कुठे असतं बघा. पिंकी म्हणते, आडगाव म्हणायचंय का तुम्हाला? इथेच तर हे आडगाव, हेच आडगाव आहे, कोणाला भेटायचंय तुम्हाला? आता मल्ली नेमकं पिंकीचं नाव विसरली आहे, ती सर सर असं म्हणते, पण पिंकीच्या लक्षात येते की कदाचित तिला सरपंच म्हणायचंय का? पिंकी तिला म्हणत असते, काय कोण हवंय तुला? आता तेवढ्यात ती सांगणार तर लगेच पिंकीला फोन आलाय त्या पोलिसांचा. ते पोलीस युवराजबद्दल माहिती देत असतात. आता त्या सायलेंट अण्णाचा साथीदार विचार करतो, अरे बापरे, ही पोलिसांना वगैरे मिळालेली असेल तर, कारण पिंकी फोनवर बोला इन्स्पेक्टर पाटील असं म्हणते ना, म्हणून मग आता तो सायलेंट अण्णाचा साथीदार लगेच मल्लीला घेऊन तिथून पळून जातो. पिंकीचं फोनवर बोलणं सुरू असताना सायलेंट अण्णा तिथेच आहे आणि तो आता पुन्हा मल्ली आणि त्याच्या साथीदाराचा पाठलाग करतो. पिंकी फोनवर बोलते. आता ही पिंकी विचारते, काय झालं साहेब, सांगा ना मला. मग आता ते पोलीस सांगतात की अहो मॅडम, आमच्या खबरीने आम्हाला सांगितलंय की युवराजजींना कर्नाटकच्या बॉर्डरजवळ बघ बघण्यात आलंय आणि पण भेट नाही होऊ शकली आमची आणि त्यांची. पिंकी म्हणते, बरं झालं भे तुम्हाला कळली ना माहिती, पण तुम्हाला मी एक सांगू इच्छिते, धनींसारखा दिसणारा आणि त्यांचा डुप्लिकेट आमच्या आडगावात म्हणजे आमच्या घरात राहतोय. हे बघा इन्स्पेक्टर साहेब, मला काही तो चांगला माणूस दिसत नाही, पण तो ज्या गावात राहतो ना तिथे तुम्ही चौकशी करा, तो अगदी आमच्या धनींसारखाच दिसतो, त्याचं नक्की काहीतरी पोलीस रेकॉर्ड असणार आहे. आता ते पोलीस म्हणतात, खरंच सरपंच बाई तुम्हाला ना पोलिसात नाही तर सी I डीमध्ये असायला हवं होतं, तुम्ही किती चौकशी करता. काळजी नका करू, मी स्वतः त्या गावाला जाऊन चौकशी करतो. आता पिंकी म्हणते, तुम्ही अगदी देवासारखे धावून आलात माझ्यासाठी. आता ती मागे वळून बघते तर हे दोघं जण गायब झालेले असतात. आता पिंकी विचार करते, जाऊ दे, त्या दोघांशी तरी मला काय करायचं आहे, मला माझ्या धनींची चांगली खबर मिळाली हेच माझ्यासाठी खूप आहे. पण हा भाडोत्री गुंड या दोघांना बघून पळून का गेला असेल? हे दोघं त्याच्या ओळखीचे असतील का? आता पिंकीच्या मनात असे अनेक विचार आलेत. मालिका खूप सेन्सिबल दाखवत आहेत ते सध्या. प्रेक्षकांनो, माझ्या एफर्टसाठी आणि मालिकेसाठी एखादा लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आता इकडे युवराज एका हॉटेलवर पोहोचलाय आणि त्या हॉटेल मालकाला पाणी मागतोय आणि त्याचा मोबाईल मागतोय आणि मग तो म्हणतो, साहेब मोबाईल आहे हो, पण बॅलन्स नाही आहे मोबाईलमध्ये. मग युवराज म्हणतो, ठीक आहे, मग माझा हा मोबाईल थोडा वेळ चार्ज करून देता का? युवराजने त्याला मोबाईल दिलाय आणि आता तिथे तोंड हातपाय धुतो, तो पाणी पितो आणि मग पुन्हा त्याला त्याचा मोबाईल मागतो आणि त्या माणसाला विचारतो युवराज की इथून पिअरलेस हॉटेल कुठे आहे? तेव्हा तो माणूस म्हणतो, इथून जरा लांब आहे दादा, जा तुम्ही पुढे, तुम्हाला कळेल. मग आता इकडे सुशीला देवींचा प्रचार होऊन आल्यात त्या घरी आणि त्या लोकांना चहा पाणी घ्या असं सांगतात. आता बापूसाहेब विचारतात, काय मग सुशीला देवी, कसा झाला तुमचा आजचा प्र कसा होता लोकांचा प्रतिसाद? आता सुशीलाबाई म्हणतात, बरा होता, तुम्ही त्या घाटवाडीच्या पोरीला माझ्यासोबत पाठवलं, लोक तिचाच उदो उदो करत होते, त्या प्रचारामध्ये माझ्याबद्दल कोणी काही विचारत नव्हतं. आता बापूसाहेब म्हणतात, कुठे हाय कुठे ती? मग आता सुशीलाबाई म्हणतात, काय माहिती, माझ्यासोबत आली प्रचाराला आणि मध्येच कुठेतरी निघून गेली, काही उपयोग नाही बघा तिचा, तुम्हाला सांगत होते सारखं सारखं की तिचा काही उपयोग नाही आहे म्हणून, पण तुम्ही काही माझं ऐकलं नाही. आता बापूसाहेब मनात विचार करतात, अण्णानं त्याचं काम बरोबर केलेलं दिसतंय आणि आता धनंजयकडे बघतात. पण आता छबीला पण डाऊट आलाय. तर आता तेवढं पिंकी लगेच दारात असते आणि बापूसाहेब आणि धनंजय दोघं एकमेकांकडे बघायला लागतात. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, काय गं घाटवाडीच्या पोरी, कुठे होतीस तू आणि एकटी कशी काय आली, माझा युवराज कुठे आहे? पिंकी म्हणते, धनी तर घरीच होते ना. आता बापूसाहेब पिंकीकडे नुसते बघत असतात, काही बोलत नसतात. आता ही सुशीलाबाई म्हणतात, ओ साहेब, मी तुम्हाला काय विचारतीये, कुठे आहे माझा युवराज? अहो घरी होता ना तो, कुठे हरवलात कुठे तुम्ही? आता पिंकी मनात विचार करत असते, बोला ना बापूसाहेब, तुम्हीच माझ्या धनींना गायब केलं, त्यांचा ॲक्सिडेंट करवला. मग आता बापूसाहेब म्हणतात, अहो मला काय माहिती युवराज कुठे होता ते. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात, अय पोरी, मध्येच कुठे गायब झाली होती का तू? काय माझ्या युवराजला काय फुस लावून गेली काय कुठे? नाही, तुला माझा प्रचार सोडून सगळ्या बाकीच्या गोष्टीमध्ये जास्ती रस आहे. बापूसाहेब म्हणतात, राहू द्या ओ सुशीला देवी, जा तुम्ही आता आराम करा. आता बापूसाहेब आणि धनंजय नुसते एकमेकांकडे बघताय. आता पिंकी मनात विचार करते की माझे धनी असतील कुठे, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा एक मार्ग होता म्हणजे हा भाडोत्री गुंड, पण तो कुठे पळून गेलाय कोणास माहिती. सुशीलाबाईंचा मात्र चांगला अपमान झालाय, त्यामुळे त्या बापूसाहेबांना झापताय. त्या म्हणतात, तिला कशाला पाठवलं माझ्यासोबत प्रचाराला, लोक आपलं तिलाच विचारत होते, माझा प्रचार कमी आणि तिचं कौतुक जास्ती चालू होतं. लोक सांगत होते की घाटवाडीची पोरगी तुमच्या सोबत आहे ना, म्हणून आम्ही तुम्हाला मतं देणार आहे. साहेब मी तुम्हाला सांगते हा, हे बघा साहेब तुम्हाला सांगते मी, घाटवाडीची पोरगी आपल्या खानदानाला कुठल्या कुठे गायब कराल बघाच तुम्ही. आता <laughs> इथे सगळीकडे मला घाटवाडीचेच लोक दिसत होते. मग आता बापूसाहेब म्हणतात, ओ सुशीला देवी, काय कुठल्या कुठे पोहोचल्या तुम्ही, अहो जरा शांत राहा, एक तर आम्ही त्या पोरीचा बंदोबस्त करणार होतो ना, आमच्या माणसानं शेण खाल्लं. आता सुशीलाबाई म्हणतात, काय कोणी शेण खाल्लं आणि कोण माणूस आहे तुमचा? आता लगेच धनंजय म्हणतो, अहो म्हणजे हे बघा आई साहेब, आम्हाला असं म्हणायचं होतं, अहो तुम्ही निवडून आल्यावर आम्ही तिचा बंदोबस्त करणार होतो, पण मध्येच गावकऱ्यांनी शेण खाल्लं असं बापूसाहेबांना म्हणायचं आहे.
आता सुशीलाबाई म्हणतात हा हे बरोबर आहे तुमचं, समती घाटवाडीचीच माणसं होती, तेच तर सांगू लागले ना मी तुम्हाला. आता बापूसाहेब म्हणतात तुम्ही जा आता आराम करा, आम्ही बघतो सगळं व्यवस्थित. सुशीलाबाई जा तुम्ही. सुशीलाबाई म्हणतात कशाचा आराम करू, बंदोबस्त करा आधी त्या पोरीचा, ते काही असो का नसो बंदोबस्त करा म्हणजे करा. आता असं म्हणून त्या निघून गेल्या आहेत. बापूसाहेब सुशीलाबाई गेल्यानंतर वि या धनंजयला म्हणताय हे बघा जावई बापू, त्या सायलेंट अण्णाची एवढी हिंमत, अख्ख्या साताऱ्यात आमच्या पुढे बोलायची कोणाची टाप नाही आहे आणि हा अण्णा आम्हाला बोलतो. हे बघा जावई बापू, हा माणूस काही आपलं काम करणार नाही, तुम्ही त्याच्या मागावर जा आणि दिसल तिथं गोळ्या घालून मारून टाका त्याला. धनंजय महा बनेले प्रेक्षकांनो, धनंजय तर शकुनी मामाच आहे. आता तो मनात विचार करतो बापूसाहेब मी काही अण्णाला गोळी घालणार नाहीये, कारण तो तुमच्यासाठी फार मोठा धोका बनलेला आहे. आता तशीच वेळ आली तर मी त्याला माझ्या बाजूने वळवेल आणि तुम्हाला संपवून टाकील, तेही कायमचं. आता इकडे पिंकीने छबीला सगळं काही सांगितलंय. छबी म्हणते काय सांगतेस, त्या भाडोत्री गुंडाला तुला संपवायचं होतं, अगं त्याच्याकडे युवराजचा नंबर कसा आला? पिंकी म्हणते त्याच्याकडे नव्हता, बापूसाहेबांकडे होता छबीताई. अहो या सगळ्यात बापूसाहेबांचाच हात आहे, माझी खात्री पटली आहे, त्यांनी मुद्दाम या भाडोत्री गुंडाला मला मारायला पाठवलं होतं छबीताई. छबी म्हणते पिंकी तू कशाची वाट बघते, चल बरं तू पोलिसांकडे. पिंकी म्हणते अहो पण आपल्याकडे ठोस पुरावे नाही आहेत ना छबीताई. पण मला ना एक गोष्ट कळत नाहीये छबीताई, तो भाडोत्री गुंड मला मारता मारता अचानक का थांबला, असं काय घडलं? म्हणजे कोणीतरी दोन माणसं आले होते, एक बाई होती आणि एक माणूस होता, त्यांना त्याने बघितलं आणि तो निघ म्हणजे पळूनच गेला हो. बरं जाऊ द्या, मला तरी काय करायचं आहे या सगळ्या गोष्टीशी. पण त्या भाडोत्री माणसाला कळलंय, त्या गुंडाला कळलंय की तो माझा धनी नाही आहे, हे त्याला शंभर टक्के समजलंय. पण त्यामुळे बापूसाहेबांचा प्लॅन फिसकटलाय. तो बापूसाहेबांच्या भीतीपोटी नक्कीच पळून गेला असणार आहे. पण छबीताई मला ना धनी कुठे याची चिंता लागली हो, एकदा का ते कळलं ना की मी जाऊन आधी धनींना भेटेल बघा. आता छबी म्हणते नको काळजी करू पिंकी, सापडेल युवराज आणि तुम्हा दोघांची पण भेट लवकरच होईल. पण आता इथे मध्येच एक गाडी दिस दाखवली आहे त्यांनी आणि मग पुन्हा एकदा त्या सायलेंट अण्णाचा साथीदार आणि मल्ली दाखवलेत. आता तो साथीदार मल्लीला म्हणत असतो अय्यो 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 किती फिरवतेस बघ, कुठे आडगाव आलंय, कुठे ते पैसे माझे, खोटं बोलतेस का ग माझ्याशी? आता मल्ली म्हणते नाही अण्णा मी पत्ता विसरले. आता हा म्हणतो काय मला इकडून तिकडं तिकडून इकडं फिरवतेस ग तू, पत्ता विसरलीस अण्णा आणि तू मला शेंडी लावतेस काय ग, थांब तुला जास्ती शहाणपणा केलास ना तर तुझी खोपडीच उडवून टाकतो बघ मी. आता तो रिव्हॉल्वर लावतो मल्लीच्या डोक्याला आणि तेवढ्या सायलेंट अण्णा येतो मागून आणि म्हणतो मी उडवतो की रे तुझी खोपडी. आणि आता त्याला घाबरवतो, पण मल्ली मात्र आधी पळते तिथून. आता मात्र त्याचा साथीदार घाबरतो आणि त्याला सगळं आठवतं की अरे हा बरोबर बोलत होता, म्हणजे जो युवराज होता ना तो माणूस खरंच हा अण्णा नव्हता, हा अण्णा आहे आणि तो माणूस वेगळाच कोणीतरी आहे. आता तो म्हणतो अरे अण्णा असं काय करतोस, आपण बरोबर रॉबरी केली, माझा हिस्सा दे म्हणतो मी. आता हा अण्णा म्हणतो तू मल्लीला इथे मध्ये आणायला पाहिजे नको होतं, आता मी तुला पोहोचवणार बघ. आपल्या धंद्याचा एक नियम असतो, आपल्या फॅमिलीला मध्ये आणायचं नाही आणि तो नियम तू मोडला बघ, आता तुला मी पोहोचवतो की नाही ते बघ.
तंबी तो उचल तोडलास बघ तू आता, असं म्हणून त्याने चक्क त्याच्या साथीदाराला ठार मारले अगदी तिथल्या तिथे. आणि आता जोरात ओरडतो, मल्ले ए मल्ले. आता मल्ली त्याला बघते आणि पळतच सुटते. आता मात्र सायलेंट अण्णाला कळत नाही की ही अशी त्याला बघून पळत का सुटली आहे. आता मात्र फार अवघड झालंय प्रेक्षकांना पुढे आणि एवढं जबरदस्त इंटरेस्टिंग दाखवलंय ना की विचारूच नका. आता इनामदार साहेबांनी फोन लावलाय पिंकीला आणि ते म्हणतात की अहो मीच फोन लावणार होतो तुम्हाला सरपंचबाई. पिंकी म्हणते काय झालं पुढे मला सांगा ना इनामदार साहेब. आता इनामदार साहेब म्हणतात की हे बघा तुमचे पती म्हणजे युवराज अगदी व्यवस्थित आणि सुखरूप आहेत. पिंकी म्हणते अरे बापरे, देवी आईची खूप कृपा आहे हो, खरंच तुम्ही ही खूप आनंदाची बातमी दिली आहेत मला. देवी आई अशीच कृपादृष्टी ठेव माझ्या धनींवर, असं ती देवाचे आभार मानते. आणि आता पिंकी म्हणते मला भेटायचं आहे माझ्या धनींना, कुठे आहेत ते? आता इनामदार साहेब म्हणतात अहो म्हणजे ॲक्च्युली ते इथे नाही आहेत सरपंचबाई, ते तिथे पार्वती अम्मा नावाची एक वृद्ध बाई होती, तिने मला सांगितलं की ते एक जखमी अवस्थेत तिथे आले होते आणि मल्ली नावाच्या मुलीने त्यांची शुश्रूषा केली आणि त्यांना जीवनदान दिलं आहे. पिंकी म्हणते मग कुठे आहेत धनी सध्या? आता इनामदार साहेब म्हणतात की म्हणजे ते आत्ताच सकाळी निघून गेलेत असं त्या बाईने आम्हाला सांगितलं आहे. आडगावला जायलाच निघाले ते सकाळी, मी पण आता इथून आडगावला जायसाठीच निघतोय, आपण तिथेच भेटूयात. आता प्रेक्षकांनो पिंकीला प्रश्न पडलाय, अरे बापरे धनी सकाळी जर आडगावाला जायला निघाले तर आतापर्यंत तर पोहोचायला हवे होते, कुठे असतील माझे धनी? तर प्रेक्षकांनो आता पिंकी तडक निघाली आहे हायवेच्या रोडवरती, आडगावचा रस्ता जिथून समाप्त होतो ना तिथून. आता ती इन्स्पेक्टरला फोनवर सांगते रिक्षामध्ये की हे बघा इनामदार साहेब मी त्या हायवे रोडवर आहे, तुम्ही पण तिथेच पोहोचा. आता ती रिक्षामध्ये असते आणि तिकडनं मल्ली पळत पळत येत असते आणि नेमकी तिच्या रिक्षाला टक्कर मारते मल्ली आणि खाली पडते. आता तिच्या मागे सायलेंट अण्णा पण लागलेला असतो. आता मात्र सायलेंट अण्णाला कळतं की मल्ली पडली आहे आणि पिंकीने तिला वाचवलंय. आता मात्र सायलेंट अण्णा खूप चिडतो प्रेक्षकांनो आणि पिंकी मल्लीला वाचवते आणि इथेच त्यांनी हा भाग आजचा पूर्ण केला. पण पुढे बघायला अजून मज्जा येणार आहे. आता पिंकी तिला सरकारवाड्यावर नेते आणि आता मल्लीने पिंकीला सगळं काही सांगितलंय. पिंकी म्हणते हा माझ्या धनींचा सरकारवाडा आहे आणि ती तिला पण म्हणजे घरी आणते, व्यवस्थित खाऊ पिऊ घालते. आणि मग हा अण्णा चिडतो आणि पिंकीला धमकीचं पत्र पाठवतो की तू माझ्या आणि मल्लीच्या मध्ये आलीस, हे मात्र तू चांगलं केलेलं नाही आहेस, आता मी तुला सोडणार नसतो बघ. मल्ली खूप घाबरते आता. पण आता पुढे आपण बघितलंय की मल्लीला किडनॅप करण्यात आलंय, पण मला असं वाटतं किडनॅप करणारा कदाचित युवराज असावा, सायलेंट अण्णा नसावा. आणि पिंकी तिच्या पाठीपाठी पळतीये मल्ली मल्ली करून. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, मला नक्की कमेंट करून कळवा. हां, मल्लीला किडनॅप करणारा युवराज आहे की सायलेंट अण्णा, मला नक्की कमेंट करून कळवा. आणि प्लीज हो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.